समाज मनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Satara येथील कर्नल RD Nikam सैनिक सहकारी बँकेच्या दोन शाखांचा उद्घाटन सोहळा मोठ्या उत्साहामध्ये संपन्न झालाय. या निमित्तानं बँकेनं सभासदांना 21 तोफांची सलामी दिल्याची चर्चा आहे. सैनिकांनी समाजातील सर्व घटकांसाठी स्थापन केलेली जगातील एकमेव बँक म्हणजे कर्नल RD Nikam सैनिक सहकारी बँक. या बँकेची 20वी शाखा मल्हारपेठ, तालुका पाटण, जिल्हा सातारा येथे आणि 21वी शाखा नागठाणे, तालुका सातारा, जिल्हा सातारा येथे शुभारंभ करण्यात आला. नागठाणे येथे 21 शाखा सुरू करून तमाम आजी माजी सैनिक तसेच सर्वसामान्य ग्राहकांना बँकेनं 21 तोफांची सलामी दिल्याची चर्चा आहे. या उद्घाटन समारंभास बँकेचे विद्यमान अध्यक्ष कॅप्टन उदाजी निकम साहेब, बँकेच्या संचालिका सौ पुष्पा निकम मॅडम, बँकेचे उपाध्यक्ष सुभेदार शंकर दळवी साहेब तसेच बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी श्री यशवंत देसाई साहेब आणि इतर बँकेचे संचालक, सेवक तसेच मोठ्या संख्येनं सभासद उपस्थित होते. येरळा न्यूजसाठी प्रतिनिधी अतुल अडसुळे, मल्हारपेठ, नागठाणे.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या येरळा न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.